ओम गण गणपते नमः. नमस्कार मंडळी, ओढ हरिनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आज संकष्ट चतुर्थी विशेष गणपती गणरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. भजन आवडल्यास शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला गुलालाचा मान, हनुमंताला सेंदूर छान. गणपतीला गुलालाचा मान, हनुमंताला सेंदूर छान. पार्वती अग पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला दुर्वाचा मान, हनुमंताला रुई फुलं छान. गणपतीला दुर्वाचा मान, हनुमंताला रुई फुलं छान. ग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला मोदकाचा मान, हनुमंताला दिसे बेडी छान. गणपतीला मोदकाचा मान, हनुमंताला दिसे बेडी छान. गणपतीला मोदकाचा मान, हनुमंताला दिसे बेडी छान. ग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला घरोघरी मान, हनुमंत दिसे पारावर छान. गणपतीला घरोघरी मान, हनुमंत दिसे पारावर छान. ग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला उंदराचे वाहन, हनुमंताला स्त्रियांची आन. पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपती म्हणे रिद्धी सिद्धीचारी, हनुमंत म्हणे बाल ब्रह्मचारी. गणपती म्हणे रिद्धी सिद्धीचारी, हनुमंत म्हणे बाल ब्रह्मचारी. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती.